नमस्कार, हेल्दी रेसिपी विथ प्रज्ञामध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण उन्हाळ्यामध्ये शरीर निरोगी ठेवण्यासाठी शरीराला गारवा देणारी थंड आरोग्यदायी अशी रेसिपी बनवणार आहे. ही रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडेल. चला तर मग करूया सुरुवात आजच्या रेसिपीला. उन्हाळ्यामध्ये जास्तीत जास्त पाणी पिणे, फळे खाणे आणि आरोग्यदायी पेय घेणे शरीरासाठी योग्य ठरते. भरपूर फळांचा वापर करून आपण बनवणार आहे fruit custard recipe. माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे जेव्हा व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आठ ते दहा लोकांच्या प्रमाणामध्ये custard बनवण्यासाठी इथे आपण एक लिटर दूध घेतलेलं आहे. दुधाला छान अशी उकळी काढून घेऊया. दुधाला उकळी आल्यानंतर या दुधामधील अर्धी वाटी दूध बाजूला काढून घेतलेलं आहे आणि या दु अर्धी वाटी दुधामध्ये साधारण तीन चमचे कस्टर्ड पावडर घालून हे मिश्रण छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. वाटीमधील दूध कोमट झाल्यानंतर यामध्ये कस्टर्ड पावडर घालायचे आहे, नाहीतर कस्टर्ड पावडरच्या गुठळ्या होऊ शकतात. इथे मी वाटीमधील दूध कोमट झाल्यानंतर यामध्ये कस्टर्ड पावडर घालून छान अशी एकजीव करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता इथे आपण व्हॅनिला फ्लेवर custard पावडर वापरलेले आहे. या व्हॅनिला फ्लेवर कस्टर्ड पावडरमध्ये जबरदस्त अशी इथे आपली custard recipe बनते. आता इथे दूध थोडंसं हलवून घेऊया आणि यामध्ये आपण अर्धा कप साखर घालून घेऊया. साखरेचा वापर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. इथे साखर घालून घेतल्यानंतर साखर एकजीव करून घेतली आणि यामध्ये आपण ही कस्टर्ड जी दुधामध्ये मिक्स केलेली होती तीही घालून घेऊन छान अशी मिक्स करून घेतलेली आहे. यामध्ये पाच सहा केसरच्या काड्या घालून घेऊया. केसरच्या काड्या घातल्यानंतर हे मिश्रण छान असं एकजीव करून घेतलेलं आहे. दूध थोडंसं पातळ वाटत होतं, custard recipe आहे तर हे थोडंसं दाटसर असायला पाहिजे. इथे मी परत अर्धी वाटी दूध घेतलेलं आहे आणि यामध्ये एक चमचा custard पावडर घालून हे मिश्रण छान असं एकजीव करून घेतलेलं आहे आणि परत एकदा हे custard पावडर आपण यामध्ये मिक्स केलेलं आहे. म्हणजे आपण एकूण एक लिटर दुधामध्ये चार चमचे custard पावडर वापरलेले आहे आणि तुम्ही बघू शकता चार चमचे custard पावडर वापरल्यानंतर दुधाला छान असा दाटसरपणा आलेला आहे. दूध छान असं उकळी काढून झाल्यानंतर गॅस बंद करून घेतलेला आहे. custard पावडर घातल्यानंतर दुधाला उकळी काढून गॅस बंद करून घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकता दूध थंड झाल्यानंतर दुधाला छान असा दाटसरपणा आलेला आहे. दूध थंड झाल्यानंतर दहा ते पंधरा मिनिटं फ्रीजमध्ये ठेवलं होतं. त्यानंतर यामध्ये आपण इथे फ्रूट्स घालून घेतलेले आहेत. इथे मी डाळिंब, सफरचंद, चिकू, स्ट्रॉबेरी, द्राक्षे आणि केळी घातलेले आहेत. फळांचा वापर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आंबट फळांचा वापर थोडा कमी करायचा. तुम्ही बघू शकता इथे मिश्रण छान असं एकजीव करून घेतलेलं आहे आणि इथे आपलं जबरदस्त असं फ्रूट custard असे तयार झालेलं आहे. केळी आणि सफरचंद कस्टर्डमध्ये मिक्स करतानाच कट करून घ्यावे, नाहीतर ते काळे पडू शकतात. इथे आपले जबरदस्त अशी fruit custard recipe तयार आहे. आपण इथे custard बनवण्यासाठी फ्रूटचा वापर केलेला आहे. तुम्हाला जर फ्रूट्स आवडत नसतील तर तुम्ही इथे ड्रायफ्रूट्सही वापरू शकता. ड्रायफ्रूट्समध्येही ही custard recipe अगदी जबरदस्त अशी बनते आणि हेल्दी हेल्दीही बनते. घरी आलेल्या पाहुण्यांसाठी झटपट बनवता येईल अशी ही साधी सोपी रेसिपी आहे. आपण घेतलेल्या प्रमाणामध्ये आठ ते दहा वाट्या fruit custard बनते. अगदी सहजपणे बनवता येईल झटपट अशी ही रेसिपी आहे. नक्कीच सर्वांना आवडेल. अशा पद्धतीने fruit custard घरी नक्की ट्राय करून बघा. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशा छान खमंग स्वादिष्ट हेल्दी रेसिपीसोबत.